अनुवादित कथा आनंदी काळोख. मूळ कथा The Deadly Mission of Phineas Snodgrass. लेखक फेडरिक पोल. करड्या छटा निरंजन घाटे. अनुवादित कथा आनंदी काळोख. मूळ कथा The Deadly Mission of Phineas Snodgrass. लेखक फेडरिक पोल. ही कथा फिनियस स्नॉडग्रासची आहे. तो संशोधक होता. त्यानं कालयंत्र शोधून काढलं. फिनियस स्नॉडग्रासनं काळयंत्र शोधून काढलं आणि त्या काळयंत्रात बसून तो 2000 वर्ष मागं गेला. साधारणपणे ख्रिस्त जन्माच्या थोडा आधी. नक्की काळ सांगणं तसं अवघड आहे, कारण पुरावा नाहीसा झालाय. कधीतरी तो भूतकाळात पोहोचला. त्यानं त्या काळातला रोमन सम्राट ऑगस्टस, त्याची पत्नी लिव्हिया आणि इतर अनेक दरबारी महत्त्वाच्या व्यक्तींची मर्जी संपादन केली. त्यांच्या सहकार्यानं इसवी सन 1 मधल्या जीवन पद्धतीमध्ये त्यानं आमूलाग्र सुधारणा घडवून आणली. त्याला ही कल्पना एल. स्प्राग the camp यांच्या लेस्ट डार्कनेस फॉल या कादंबरीवरून सुचली होती. फिनियस स्नॉडग्रासचं कालयंत्र तसं फार मोठं नव्हतं, पण मनानं तो खूप मोठा होता. त्यामुळं भूतकाळात जाताना त्या काळातल्या व्यक्तींना जास्तीत जास्त मदत करण्याच्या दृष्टीनं, तीही तात्काळ पुरवता येईल या दृष्टिकोनातून जवळ साहित्य बाळगलं होतं. प्राचीन रोममध्ये सर्वत्र अस्वच्छता, उघडी गटारं, नाना तऱ्हेचे रोग आणि धूळ यांचं साम्राज्य होतं. हे लक्षात घेऊन स्नॉडग्रासनं प्राचीन रोम निरोगी बनवायचं ठरवलं. आणि तिथल्या लोकांना 20व्या शतकाच्या अखेरच्या काळातली औषधं उपलब्ध करून द्यायची असं ठरवलं. एकदा प्रकृती सुधारली की बाकीच्या चांगल्या गोष्टी माणसाकडून आपोआप घडून येतात. निरोगी शरीरात निरोगी मन यावर त्याची श्रद्धा होती. स्नॉडग्रासनं पेनिसिलिन, ओरिओमायसिन, आणि वेदनाविरहित दंतोत्पादन अशा गोष्टी रोमनांच्या हाती दिल्या. त्यानं भिंग बनवण्याची कला त्या काळात नेली. मोतीबिंदूची शस्त्रक्रियाही त्यानं यशस्वीपणे इसवी सन 1 मध्ये करून दाखवली. भूल देण्याचे उपाय, पाणी शुद्ध करण्याचे महत्त्व, जंतूंमुळे रोग होतात हा सिद्धांत इत्यादी आधुनिक आरोग्यशास्त्राच्या पायाभूत गोष्टी त्या काळात शिकवायला सुरुवात केली. त्यानं हातरुमालाचं महत्त्व रोमनांना सांगून खोकताना तोंडावर रुमाल धरावा हेही सांगितलं. रोममधल्या सर्व गटारांवर त्यानं आच्छादन घालायला लावली. त्याचबरोबर समतोल आहार करी जीवनाचा उद्धार म्हणत रोमनांच्या जेवणाची प्रतही सुधारली. स्नॉडग्रासनं प्राचीन जग निरोगी बनवलं. स्वतःची तब्येतही तो सांभाळून होताच. तो 100हून अधिक वर्ष जगला आणि इसवी सन 100मध्ये सुखासमाधानानं मरण पावला. स्नॉडग्रास ऑगस्टसच्या राजप्रासादात प्रथम अवतरला तेव्हा पृथ्वीची लोकसंख्या 25 कोटी होती. त्यानं परस्परांवर प्रेम करा हा संदेशही स्वतःबरोबर नेला आणि यामुळं त्यानं भविष्यकाळातून आणलेल्या चमत्कारांचा आशिया, युरोप आणि आफ्रिका तसंच पॅसिफिकमधील अनेक भूप्रदेश, अमेरिकेमधील आदिम लोक यांनाही फायदाच झाला. सर्व पृथ्वी ठणठणीत निरोगी आणि प्रेमळ बनली. मुख्य म्हणजे दुसरा कुठलाही करमणुकीचा मार्ग पृथ्वीवर उपलब्ध नव्हताच आणि युद्धेही थांबली होती. बालमृत्यूंचे प्रमाण दर शेकडा 90वरून 2वर आलं, तर सरासरी वय 12वरून 100वर गेलं. सगळेजण निरोगी आहेत हे वाढत्या लोकसंख्येवरून भराभर सिद्ध होऊ लागलं. ही सर्व वाढती लोकसंख्याही प्रकृतीनं चांगलीच दणकट होती. अशक्तपणा नावालाही आढळत नव्हता. त्यामुळे दर 30 वर्षांनी पृथ्वीची लोकसंख्या दुप्पट होऊ लागली. इसवी सन 30मध्ये 50 कोटी, इसवी सन 60मध्ये 1 अब्ज, तर स्नॉडग्रासच्या देहांताचे वेळी ती जवळजवळ आजच्या एवढीच होती. स्नॉडग्रासचं कालयंत्र अगदीच छोटंसं होतं. त्यामुळे आधुनिक काळातलं तंत्रज्ञान तो भूतकाळात घेऊन जाऊ शकला नव्हता. यामुळे वाफेचं इंजिन, वीज, मिश्रधातू शास्त्र अशा अनेक गोष्टी तसंच आधुनिक वास्तुशास्त्र हे उपलब्ध नसल्यामुळं या निरोगी मानवांपुढं स्नॉडग्रासच्या देहांताचे वेळीच अनेक प्रश्न उपस्थित होते. विशेषतः घरांचा प्रश्न तर फारच मोठ्या प्रमाणावर सतावत होता. पण तरीही स्नॉडग्रास खुश होता, कारण माणूस स्वतःची काळजी घेण्यास समर्थ आहे यावर त्याचा विश्वास होता. शिवाय या निरोगी जगात माणूस आपल्या बुद्धिमत्तेचा वापर या वाढत्या लोकसंख्येला सुविधा पुरविण्यासाठी करेल, नव्या संशोधनास जोर चढेल यावर त्याचा विश्वास होता. आणि तसंच घडलं. त्याच्या मृत्यूआधीच वाफेची इंजिनं अस्तित्वात आली होती. इसवी सन 55मध्ये नाईल नदीवर धरण बांधण्यात आलं. हळूहळू शहरात शेती केली जाऊ लागली. स्नॉडग्रासच्या निधनाचे वेळी विद्युत घंटांच्या सहाय्यानं वीज पुरवठा करण्यात येऊ लागला होता. इसवी सनाच्या दुसऱ्या शतकात डिझेल यंत्रे वाहनं चालवू लागली होती. इसवी सन 200मध्ये पृथ्वीवर 20 अब्ज माणसं होती आणि तंत्रज्ञानाची प्रगतीही तशीच झपाट्यानं होत होती. सागराहून अनेक खनिजं काढण्यात येऊ लागली. संकरित बियाणं, नवनवीन खतं यामुळे या लोकांची पोटं भरण्याइतपत अन्नधान्य निर्मिती केली जाऊ लागली होती. इसवी सन 300मध्ये मानवी लोकसंख्या 1 अब्ज झाली. सागरी पाण्यातून हायड्रोजन संघटन करून प्रचंड ऊर्जा मिळवण्यात येत होती, तर अणुपरिवर्तन क्रियेमुळे कुठल्याही वस्तूचं अन्नात रूपांतर करणं शक्य होत होतं. पण पृथ्वीवर पाय ठेवायला जागा शिल्लक नव्हती. कुठलीही व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीस स्पर्श केल्याशिवाय हालचाल करू शकत नव्हती. असं असलं तरी सर्वजण ठणठणीत निरोगी होते. विज्ञानाची प्रगती चालूच होती. त्यामुळे सागराचं पाणी हटवून तिथं मानवी वसाहती करणं शक्य झालं आणि माणसं मोकळेपणानं श्वास घेऊ लागली. आता सूर्याकडून येणारी ऊर्जा थेट वापरता येईल अशा यंत्रणा अस्तित्वात आल्या. दुसऱ्या ताऱ्यांपासूनही ऊर्जा मिळवायचे मार्ग शोधून काढण्यात आले. दर 30 वर्षांनी पृथ्वीची लोकसंख्या दुप्पट होत होती, तर ऊर्जेची गरज दसपटीनं वाढत होती. या काळात कुणीतरी गणिती हिशोब मांडला. साधारणपणे प्रत्येक माणसाचं सरासरी वजन 60 किलो धरलं आणि दर 30 वर्षांनी लोकसंख्या बरोबर दुप्पट होते हेही गृहीत धरलं, कारण आता वर्ष हे परिमाण शिल्लक नव्हतं, कारण सूर्याची ऊर्जा वापरून झाली होती आणि अख्खी पृथ्वीच दुसऱ्या ताऱ्याच्या दिशेनं प्रवासाला निघालेली होती. तर इसवी सन 1970मध्ये सर्व मानवी शरीराचं वस्तुमान 6/10^28 म्हणजे 6 बाय 1 वर 28 शून्य एवढं भरलं असतं. यामुळे शास्त्रज्ञांपुढे एक वेगळाच प्रश्न निर्माण झाला. पृथ्वीचं एकूण वस्तुमान हे फक्त 5.98 by 10^20 एवढं असल्यामुळे हा प्रश्न निर्माण होत होता. आधीच माणसांनी सगळी पृथ्वी पोखरून काढून मधमाशांच्या पोळ्यासारखी बनवली होती. आता पोखरायला काहीही शिल्लक उरलं नव्हतं. अगदी लोह निकलच्या गाभ्यातून माणसं आरपार गेली होती. अगदी किरकोळ गणित येणाऱ्या मठ्ठातल्या मठ्ठ माणसानं गणित केलं तरी काही दिवसातच माणसाचं वस्तुमान आकाशगंगेच्या वस्तुमानापेक्षा जास्त भरेल हे स्पष्ट दिसत होतं. आणखी काही काळानं ते ज्ञात विश्वापेक्षा जास्त भरणार होतं. आता याच्यावर काहीतरी उपाय करणं तर भाग होतंच. काही बुद्धिमान माणसं एकत्र आली. त्यांनी एक प्रकल्प तयार केला. त्यासाठी संपूर्ण मानवजातीनं श्रम आणि संपत्ती देऊ केली, अडचणी अडचणी सोसल्या. तो प्रकल्प अखेरीस सिद्ध झाला. त्या मानवांनी पुन्हा एक कालयंत्र निर्माण केलं होतं. त्या अनंत व्यक्तीतून एकच व्यक्ती त्या कालयंत्रातून प्रवास करू शकत होती. तिची निवड झाली. ती इसवी सन 1च्या थोडी आधी काळ प्रवास करून अवतीर्ण झाली. तेव्हा तिच्या हातात एक शिकारी बंदूक होती. त्या बंदुकीत एकच काडतूस होतं. त्या व्यक्तीचा नेम पक्का होता. त्या व्यक्तीनं स्नॉडग्रास त्याच्या कालयंत्रातून बाहेर पडताच त्या गोळीनं स्नॉडग्रासचा जीव घेतला. असंख्य अशा आता कधीच जन्माला न येणाऱ्या व्यक्तींच्या आयुष्यात त्या क्षणी काळोख पसरला. पण कधी नव्हे तो हा काळोख आनंदाचा होता. आनंदी काळोख नावाची कथा येथे समाप्त. करड्या छटा, निरंजन घाटे.